नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीतील गणित विषयामधील प्रकरण क्रमांक नऊ समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण या भागाचा व्हिडिओ क्रमांक तीन बनवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण समप्रमाण म्हणजे काय आणि सरावसंच सदोतीस अभ्यास केला आहे. व्हिडिओ दोन मध्ये आपण व्यस्तप्रमाण म्हणजे काय आणि व्यस्तप्रमाणावर आधारित काही उदाहरणे अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच अडोतीस अभ्यासणार आहे. त्यामधलं पहिलं उदाहरण आपण अभ्यासू. उदाहरण क्रमांक एक, एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? आणि त्यामध्ये पुढे दिलेलं आहे पंधरा मजुरांना किती दिवस लागतील. येथे मजुरांची संख्या व त्यांना खुरपणीसाठी लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहे, कारण मजुरांची संख्या जर कमी झाली तर दिवस जास्त लागतील आणि मजुरांची संख्या वाढली तर दिवस मजुरांची संख्या व त्यांना खुरपणीसाठी लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहे. आणि व्यस्त प्रमाणामध्ये मजुरांची संख्या आणि लागणारे दिवस यांचा गुणाकार हा नेहमी स्थिर असतो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मजुरांची संख्या पाच आहे तर त्यांना किती दिवस लागत आहे? बारा दिवस लागत आहे. आणि मजुरांची संख्या जर सहा आहे त्यांना किती दिवस लागतील? त्यासाठी आपण त्यांना एक्स दिवस लागतील असं मानू. म्हणून या ठिकाणी पाच मजुरांना खुरपणी करण्यास बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना खुरपणी करण्यास एक्स दिवस लागतील असे आपण मानू. तसेच पंधरा मजुरांना किती दिवस लागतील तर पंधरा दिवस मजुरांना वाय दिवस लागतील. म्हणून या ठिकाणी मजुरांची संख्या आणि लागणारे दिवस यांचा गुणाकार हा नेहमी स्थिर राहील, म्हणजे पाच गुणिले बारा बरोबर सहा गुणिले एक्स बरोबर पंधरा गुणिले वाय, हे प्रमाण सारखं राहील. या ठिकाणी आपण एक समीकरण घेऊ, पाच गुणिले बारा म्हणजे साठ बरोबर सहा एक्स. हे या ठिकाणी आपल्याला एक्स बरोबर मिळेल साठ भागीला सहा, दहा दिवस. आणि दुसरं एक समीकरण घेऊ, साठ बरोबर पंधरा वाय, हे वाय बरोबर काय येईल? वाय बरोबर साठ भागीला पंधरा. या ठिकाणी किती मिळेल आपल्याला? चार. म्हणजेच सहा मजुरांना खुरपणी करण्यास दहा दिवस लागतील आणि पंधरा मजुरांना खुरपणी करण्यास चार दिवस लागतील. या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं, मजुरांची संख्या आणि लागणारे दिवस यामध्ये प्रमाण हे नेहमी व्यस्त प्रमाण असते. मजुरांची संख्या जर वाढली तर दिवसांची संख्या निश्चितच कमी होईल.
आणि मजुरांची संख्या आणि खुरपणीसाठी लागणारे दिवस यांचा जो गुणाकार असतो हा यामध्ये सारखा असतो, म्हणून पाच गुणिला बारा बरोबर सहा गुणिला एक्स. पण हे इक्वेशन घेतलं म्हणजे या ठिकाणी समीकरण घेतलं, या ठिकाणी म्हणजे बारा पंच साठ आणि सहा एक्स म्हणजे सहा गुणिले एक्स म्हणजे सहा एक्स, याला जर आपण भागाकार केला एक्स बरोबर उलट येऊन घेतलं इथं एक्स बरोबर साठ भागीला सहा म्हणजे मिळेल दहा दिवस. या ठिकाणी बघा पुन्हा हे समीकरण घेतलं, पाच गुणिला बारा म्हणजे साठ बरोबर पंधरा वाय, वाय बरोबर काय होईल साठ भागीला पंधरा म्हणजेच किती पंधरा चौक साठ म्हणजे चार दिवस. म्हणून सहा मजुरांना खुरपणी करण्यात दहा दिवस तर पंधरा मजुरांना चार दिवस. त्यानंतर आपण पुढील उदाहरण बघू. यामध्ये पहा, मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले, तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावी लागतात? त्या ठिकाणी पुस्तकांची रोज वाचलेली पाने व पुस्तक वाचून पूर्ण करण्यास लागणारे दिवस यामधलं आपण प्रमाण बघू. रोज वाचणारी पुस्तकांची पाने आणि लागणारे दिवस यामध्ये जे प्रमाण आहे ते व्यस्त प्रमाण आहे. या ठिकाणी एक लक्षात घ्या, रोज वाचलेली पाने आणि पुस्तक वाचून पूर्ण करण्यास लागणारे दिवस यामधला जो गुणाकार असेल तो स्थिर असेल. या ठिकाणी उकलमध्ये लिहू आपण, पुस्तकांची रोज वाचलेली पाने व पुस्तक वाचून पूर्ण करण्यास लागणारे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहे, म्हणून या ठिकाणी यांचा जो गुणाकार असेल तो गुणाकार स्थिर असेल. या ठिकाणी आपण आठ दिवसात पुस्तक वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावे लागतील यासाठी आपण यक्स असं मानू, म्हणजे पुस्तक आठ दिवसात पूर्ण करण्यासाठी रोज एक पाने वाचावी लागतील असे आपण मानू. म्हणून काय म्हणता येईल या ठिकाणी यक्स गुणिला आठ बरोबर आपल्याला चाळीस पाने वाचायसाठी रोज जर चाळीस पाने वाचली तर पुस्तक वाचण्यास दहा दिवस लागतात, म्हणजे चाळीस गुणिला दहा. या ठिकाणी यांचा गुणाकार दोघांचा स्थिर असतो, सारखा असतो. म्हणजे एक्स बरोबर काय आहे चाळीस गुणिला दहा आणि भागीला आठ, कारण या ठिकाणी दोन्ही बाजूला आपण आठने भागाकार केला तर काय होईल इथे आठ गुणिला पाच, आठ पंचेचाळीस, म्हणजे एक्स बरोबर मिळेल आपल्याला पाच गुणिला दहा. आणि आपल्याला माहिती आहे एक्स बरोबर किती होईल दाईन पाची पन्नास. म्हणजेच मोहनरावांना रोज जर पन्नास पाने वाचली तर पुस्तक आठ दिवसात पूर्ण होईल. म्हणजे याचं उत्तर होईल की मोहनरावांना रोज पन्नास पाने वाचावी लागतात. तर हे सुद्धा व्यस्त चलनाचे उदाहरण होते. यामध्ये पुस्तकांची पाने आणि लागणारे दिवस यांचा जो गुणोत्तर होता, यांचा जो गुणाकार होता. त्यानंतर आपण पुढचं उदाहरण बघू. तीन उदाहरण क्रमांक तीन, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किलोमीटर आहे. ती बारा किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ लागेल? या ठिकाणी लक्षात घ्या, सायकलचा चालवण्याचा वेग सायकल चालवण्याचा वेग हा सहा किलोमीटर आहे तासात, म्हणजे एका तासात किती किलोमीटर जाते? सहा किलोमीटर. तर बारा किलोमीटर अंतराने मावशीच्या घरी जाण्यास किती वेळ लागेल? म्हणजे बारा किलोमीटर अंतर कापण्यास सहा गुणिले दोन, दोन तास लागतात. या ठिकाणी तिच्या सायकलचा वेग जर ताशी चार किलोमीटर झाला तर तिला किती वेळ? म्हणजे आपण हे जे उदाहरण मिळेल हे आपल्याला व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. सायकलचा वेग आणि कापलेले अंतर, म्हणजे जर वेग वाढवला तर अंतर काप कापण्यासाठी वेळ कमीच लागेल आणि वेग जर कमी केला तर अंतर कापण्यासाठी वेळ जास्त लागेल. म्हणजेच मेरीच्या सायकलचा वेग जर ताशी सहा किलोमीटर आहे तर यामधला पहिला नंबरचं उदाहरण, यामधला उदाहरणामधला पहिला भाग बघू आपण, एक नंबर. तर बारा किलोमीटर अंतर कापण्यासाठी तिला एक तास लागतील असं आपण मानू. या ठिकाणी वेग किती आहे? सहा, आणि आणि अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ आहे एक्स, ते सहा गुणिले एक्स बरोबर मिळेल आपल्याला बारा किलोमीटर. म्हणून काय मिळेल? सहा एक्स बरोबर बारा हे आपल्याला एक समीकरण मिळते. दोन्ही बाजूला जर आपण सहा ने भागून काढलं या ठिकाणी बघा, दोन्ही बाजूला सहा ने भागलं आपल्याला सहा किलोमीटर, ते एक्स बरोबर मिळेल साइन दोन्ही बारा म्हणजे दोन. जर ताशी सहा किलोमीटर वेगाने बारा किलोमीटर अंतर जाण्यास दोन तास लागतात, म्हणून काय म्हणते तर चार किलोमीटर अंतर कापण्यास तर चार किलोमीटर ताशी वेगाने बारा किलोमीटर अंतर कापण्यास एक तास लागते. आणि म्हणून हे उदाहरण कशाचं आहे तर हे उदाहरण कशाचं? व्यस्त चलनाचं आहे किंवा व्यस्त प्रमाण आहे. आणि म्हणून व्यस्त प्रमाणामध्ये वेग आणि तास यांचा जो गुणाकार आहे तो नेहमी स्थिर असतो. म्हणजेच या ठिकाणी चार एक्स बरोबर बारा आणि म्हणजे एक्स बरोबर किती मिळेल? एक्स बरोबर तीन. म्हणजेच ताशी चार किलोमीटर वेगाने बारा किलोमीटर अंतर जाण्यास तीन तास लागतात. या ठिकाणी एक लक्षात घ्या, जर सायकलचा वेग सहा किलोमीटर आहे तर बारा किलोमीटर अंतर कापण्यास आपण काढले दोन तास.
आता पुन्हा उदाहरणामध्ये म्हटलं की सायकलचा वेग जर चार किलोमीटर असेल तर तिला किती तास वेळ लागेल, म्हणजेच वेग कमी केलेला आहे, चार किलोमीटर लागेल, तर बारा किलोमीटर अंतर आपण एक्स म्हटलं. आपण या ठिकाणी एक्स अगोदर घेतलाय तर या ठिकाणी वाय सुद्धा म्हणता आलं असतं, म्हणजे वाय तास लागतो. आणि म्हणून हे अंतर कशाचं आहे, हे उदाहरण व्यस्त चलनाचं आहे किंवा व्यस्त प्रमाणाचं आहे. म्हणजे चार वाय बरोबर मिळेल आपल्याला बारा, या ठिकाणी वाय बरोबर मिळेल तीन तास. आणि म्हणून चार किलोमीटर वेगाने बारा किलोमीटर अंतर कापण्यास तीन तास लागतील. त्यानंतर आपण पुढचं उदाहरण बघू. एका शासकीय गोदामातील धान्यसाठा चार हजार माणसांना दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा सहा हजार माणसांना दिवस पुरेल. बघा या ठिकाणी माणसांची संख्या चार हजार आहे तर दिवस आहे तीस. माणसांची संख्या आणि धान्यसाठा त्या व्यक्तींना किती दिवस पुरतो त्यासाठी यांची एक प्रमाण दिलेलं आहे. तर धान्य तोच तेवढा धान्यसाठा तेवढाच आहे, सहा हजार लोकांना किती दिवस पुरेल. हे सुद्धा उदाहरण कशाचं आहे तर व्यस्त चलनाचं आहे. इथे माणसांची संख्या आणि धान्यसाठा पुरवण्याचे दिवस हे व्यस्त प्रमाणात आहे. या ठिकाणी उकलमध्ये लिहून येथे का बरं व्यस्त प्रमाण आहे, कारण जर माणसांची संख्या वाढली तर धान्यसाठा कमी दिवस पुरेल आणि त्यांचा गुणाकार म्हणजे चार हजार गुणिले तीस याचे गुणाकार राहील हा नेहमी सारखा असतो. म्हणजे या ठिकाणी व्यस्त चलनामध्ये गुणाकार कसा असतो, स्थिर असतो. म्हणून सहा हजार माणसांना तो धान्यसाठा एक्स दिवस पुरेल असे मानू. या ठिकाणी म्हणू आपण सहा हजार गुणिला एक्स बरोबर चार हजार गुणिला तीस. आपल्याला इथे एक ची किंमत काढायची आहे, म्हणजे सहा हजार गुणिला एक्स बरोबर चार हजार गुणिला तीस. या ठिकाणी आपण दोन्ही बाजूला सहा हजार ने भागू, इथे पण सहा हजार आणि तुझ्या बाजूला सुद्धा सहा हजार. बघा सहा हजार आणि सहा हजार कॅन्सल होत, म्हणजे इथे राहील एक्स आणि तीन शून्य तीन शून्य कटतील. या ठिकाणी माहित आहे आपल्याला सहा एक सहा आणि सहा पंच किती राहील, चार गुणिला पाच वीस. म्हणून एक्सची किंमत या ठिकाणी वीस दिवस येते. सहा हजार माणसांना तो धान्यसाठा वीस दिवस. या उदाहरणामध्ये सुद्धा माणसांची संख्या आणि धान्यसाठा यामध्ये एक सहसंबंध आहे आणि संबंध कोणता आहे, व्यस्त प्रमाण आहे. माणसांची संख्या वाढली, धान्यसाठा कमी दिवस पुरेल. माणसांची संख्या कमी झाली, धान्यसाठा जास्त दिवस पुरेल.
आणि म्हणून या ठिकाणी आपण सहा हजार गुणिले एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस या ठिकाणी एक समीकरण तयार केलं आणि व्यस्त चरणामध्ये ज्या दोन बाबी दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार नेहमी स्थिर असतो, म्हणजे चार हजार गुणिले तीस हा गुणाकार या ठिकाणी स्थिर आहे. आणि आपल्याला हे जे समीकरण मिळालं या ठिकाणी सहा हजार एक्स होतो, आपल्याला फक्त एक ची किंमत हवी होती, म्हणून आपण दोन्ही बाजूला सहा हजारने भागून काढलं. म्हणजेच अंश आणि छेदामध्ये सारखी संख्या असल्यामुळे इथे एकचा भाग जाईल म्हणजे एक्स राहील आणि इथे चार हजार गुणिले तीस भागीला सहा हजार, तीन शून्य तीन कडून जातील, सहा एक सहा, सहा पंच तीस, म्हणजे इथे राहील चार गुणिले पाच म्हणजे वीस, म्हणून एक्स बरोबर वीस दिवस, म्हणून सहा हजार माणसांना तो धान्य साठा वीस दिवस पुरेल. विद्यार्थी मित्रांनो, मला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करा, जेणेकरून नवीन जे अपडेट्स आहेत, नवीन व्हिडिओज अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नवीन व्हिडिओच्या काही लिंक दिलेल्या आहेत, ते तुम्ही पहा आणि उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा.